शेती अतिक्रमण अहवाल खारीज प्रकरणी प्रशासकीय बैठक बोलाविण्याची मागणी. वाशिम जिल्ह्यातील ग्राम महसूल अधिकारी यांच्यामार्फत शेतीच्या अतिक्रमणाचा अहवाल मागविता सर्व अर्ज खारीज प्रकरणाचा तपास करण्याचे निर्देश राज्याचे महसूलमंत्री ना. चंद्रशेखर बावनकुळे यांनी जिल्हाधिकाऱ्यांना दिले. त्यानुसार या प्रकरणात त्वरित प्रशासकीय बैठक आयोजित करण्याची मागणी बिगर सातबारा शेतकरी संघटनेने केली आहे. अन्यथा पाण्याच्या टाकीवर चढून अन्नत्याग आंदोलन करण्याचा इशाराही संघटनेने दिला आहे. याबाबत 11 जून रोजी अध्यक्ष भाई जगदीश कुमार इंगळे यांच्या नेतृत्वात जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. निवेदनात नमूद आहे की, दलित, आदिवासींच्या कब्जात असलेल्या शेतीचा अतिक्रमणाचा अहवाल सादर करण्याचे अर्ज उपजिल्हाधिकारी वीरेंद्र जाधव यांनी खारीज केले. याबाबत संघटनेच्या वतीने राग राग मोर्चाद्वारे निषेध नोंदविण्यात आला. मात्र गावकऱ्यांच्या सार्वजनिक वापरासाठी ग्रामपंचायतकडे विहित केलेल्या जमिनी तसेच सरकारी पड व गायरान मिनीवर शेती प्रयोजनासाठी केलेल्या जमिनीवरील अतिक्रमण काढावीत तसेच यापुढे कोणतेही अतिक्रमण नियमानुकूल करता येणार नसल्याचे पत्र महसूलचे प्रभारी तहसीलदार अनिल घोडे यांनी संघटनेचे जिल्हाध्यक्ष राजू इंगोले यांना दिले आहे. याबाबत वीरेंद्र जाधव यांनी महसूलमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या निर्देशपत्रालाही जुमानले नाही. त्यामुळे याप्रकरणी तात्काळ प्रशासकीय बैठक आयोजित करा, अन्यथा पाण्याच्या टाकीवर चढून अन्नत्याग आंदोलन करण्याचा इशारा संघटनेने दिला आहे. याबाबत सर्वोच्च न्यायालयाच्या फाईलवरील फौजदारी प्रकरण जगपाल सिंग व इतर विरुद्ध पंजाब राज्य सरकार या प्रकरणातील 28 जानेवारी 2011चा आदेश पारित झाला आहे.
ओके.
वाशिम जिल्ह्यातील शेतीच्या अतिक्रमणाचा अहवाल न मागविता दलित, आदिवासी, फासेपारधी लोकांचे अर्ज खारिज केले. या प्रकरणामध्ये आमचे जिल्हाध्यक्ष राजूभाऊ इंगोले यांनी महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे रितसर अर्ज करून मागणी केली. त्याची दखल घेऊन चंद्रशेखर बावनकुळे जे महसूल मंत्री आहेत त्यांनी 1 तारखेला जिल्हाधिकारी कार्यालयाला हे अशा पद्धतीचे निर्देश दिले आणि अर्ज खारिज केल्यावर त्यांनी निर्देश देऊन अहवाल सादर करा असे त्यांनी आदेश केले. परंतु आज 11 दिवस झाले, जिल्हाधिकारी कार्यालयाकडून कोणत्याच पद्धतीची आम्हाला नोटीस आली नाही, कुठं प्रशासकीय बैठक लागली नाही. उलटपाली वाशिम जिल्हा हा आकांक्षित यादीत जिल्हा असल्यामुळं या लोकांना राहण्यासाठी व्यवस्थेमध्ये पद्धतशीरपणे रोजगाराचं साधन नाही, जिल्ह्यामध्ये MIDC नाही, रोजगाराला स्थान नाही, जगण्याचं कोणतं साधन नाही. हा जिल्हा एक आकांक्षित यादीत असून 75% लोक शेतीवर अवलंबून आहेत, शेतीच्या अतिक्रमणावर लोक अवलंबून आहेत आणि त्या शेतीच्या अतिक्रमणाबाबत 12 जुलै 2011चा शासन निर्णय निर्गमित झाला. तर 2011ला काँग्रेस पक्षाचं सरकार असताना त्या सरकारचे तत्कालीन सचिव स्वाधीन क्षत्रिय हे सेवानिवृत्त होत असताना त्यांनी 12 जुलै 2011चा शासन निर्णय निर्गमित केला. आज 2011 पासून ते 2025 पर्यंत प्रशासकीय अधिकारी बाकीच्या जनतेच्या हिताच्या गोष्टी वगळून 12 जुलै 2011च्या शासन निर्णयाचा संदर्भ वेळोवेळी देऊन आमचे अर्ज खारीज करतात. त्यामुळं आता सुदैवानं महाराष्ट्र राज्यामध्ये बहुमताचं सरकार आहे. देवेंद्र भाऊ फडणवीस यांच्या नेतृत्वामध्ये सकारात्मक सरकार आहे, महसूल मंत्री सकारात्मक आहेत. म्हणून मागच्या सरकारच्या जे निर्णय निर्गमित केले त्याच्याकडे थोडासा दुर्लक्ष करा. ज्या सरकारनं आता सध्या विद्यमान बहुमताचं सरकार असल्यामुळं सरकार हे सकारात्मक आहे, त्यामुळं दलितांच्या विषयावर सरकार सकारात्मक आहे, आदिवासींच्या विषयावर सरकार सकारात्मक आहे. त्या दिवशी 1 तारखेला आम्ही जनता दरबारमध्ये राजूभाऊ इंगोले, आमच्या भामटवाडीचे आदिवासी राजाराम पवार, त्याच्यानंतर भगवान शिंदे यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही एक निवेदन सादर केलं. महसूल मंत्री त्यांनी कलेक्टर जिल्हाधिकारी मॅडमला फोन लावला आणि फोनवर सांगितले की याचा अहवाल तात्काळ मला चौकशी नेमून पाठवा. त्यांनी आतापर्यंत चौकशी केली नाही, आमचा अहवाल पाठवला नाही. उलट आमचा अर्ज 12 जुलै 2011च्या शासन निर्णयानुसार खारीज करतात आणि आमच्या संघटनेच्या लोकांना पत्र देतात. तर तसं न करता शेतीच्या अतिक्रमणाचा अहवाल न मागविता खारीज केलेल्या अर्जाबाबत महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या निर्देशानुसार 2 दिवसात जर प्रशासकीय बैठक लागली तर ठीक आहे, नाही तर मोठा नाईलाज असतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेल्या संविधानाला प्रमाण म्हणून लोकशाही पद्धतीने पाण्याच्या टाकीवर आम्ही सर्व दलित आदिवासी अन्नत्याग आंदोलन करू असं निवेदन आम्ही राजू इंगोलेच्या नेतृत्वात दिलेलं आहे. जय भीम, जय बिरसा. राष्ट्रीय लोकशाही आघाडी सरकार असताना त्या सरकारचं नेतृत्व सन्मान्य मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब करत होते. सबंध महाराष्ट्रातून निवासी अतिक्रमण नियमानुकूल करण्यासाठी मोर्चाच्या माध्यमातून निवेदन केले. आमच्या संघटनेच्या मार्गदर्शक तत्वानुसार 2016ला लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जन्मशताब्दीचं वरच्या औचित्य साधून महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दादर चैत्यभूमी ते मुंबई मंत्रालयावर असा आम्ही पैदल मोर्चा काढला आणि त्या मोर्चाची दखल घेऊन तत्कालीन ग्रामविकास मंत्री पंकजा मुंडे, आमच्या जिल्ह्याचे तत्कालीन महसूल मंत्री संजय राठोड, दादा भुसे या लोकांनी त्या मोर्चाची दखल घेतली आणि सर्वांसाठी घरे 2022च्या धोरणाची अंमलबजावणी करण्याकरिता जे लोक निवासी अतिक्रमण करून शासकीय भूखंडावर राहतात असे अतिक्रमण नियमानुकूल करण्यासाठी देवेंद्र फडणवीस साहेबांच्या सरकारनं धोरणात्मक पद्धतीचा शासन निर्णय निर्गमित केला आणि त्याची अंमलबजावणी सुद्धा राज्यभर सुरू आहे. त्याच धर्तीवर सर्वांसाठी शेतीचे धोरण घोषित करून ग्रामीण भागामध्ये ज्या लोकांनी शेतीसाठी अतिक्रमण केलं असेल अशा अतिक्रमण नियमानुकूल करण्यासाठी एक धोरणात्मक पद्धतीचा शासन निर्णय निर्गमित करा अशी आमची सरकारकडे युद्ध पातळीवरती मागणी सुरू आहे.
ही मागणी सुरू असताना जिल्हा प्रशासनानं अहवाल सरकारकडे सादर करायला पाहिजेत. सरकारकडे आमच्या मागण्या लोकाभिमुख पद्धतीने पाठवायला पाहिजेत. जनताभिमुख पद्धतीनं जर प्रशासकीय यंत्रणा कामा करत असेल तर आमच्या समस्या सरकारच्या निदर्शनात आणून द्यायला पाहिजे. परंतु वाशिम जिल्ह्यामध्ये तशी परिस्थिती अजिबात नाही. आमचे अर्ज इथलच्या इथंच खारीज करून आमच्या पोटात बी आणि पाठीत बी खंजीर खुपसण्याचं काम चालू आहे.